Vasai Virar शहर महानगरपालिकेत एखादा कर्मचारी किंवा एखादा सहाय्यक आयुक्त निलंबित झाल्यानंतर तो पुन्हा रुजू झाला तर नवल वाटून घेऊ नका, कारण Vasai विरार शहर महानगरपालिकेने नुकताच पाच अधिक असे जे आहेत कर्मचारी आणि अधिकारी त्यांना पुन्हा सेवेमध्ये घेतलेले आहेत. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते, त्यांच्यावर घरपट्टीचे पैसे वापरल्याचा आरोप होता, त्यांनी एका पबमध्ये डान्स केल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले होते आणि त्या कारणं दाखवून जे आहे की त्यांना निलंबित केलं होतं. असे चार लोक आहेत की पालिकेने नुकताच त्यांना पुन्हा सेवेमध्ये रुजू केलेले आहे आणि हे सर्व ठेका कर्मचारी आहेत. जी विरारमध्ये बिल्डिंग पडली त्याच्यानंतर गणेश नाईकांनी सांगितलं की शहरामध्ये अनधिकृत बांधकामं पाडायची. त्यानंतर पालिका आयुक्त आणि त्यांच्या संपूर्ण टीमने एक काही कर्मचारी घेतले आणि एक टीम बनवली प्रत्येक प्रभाग वाईज आणि त्या टीममध्ये जे आहेत की असे पाच लोक नवीन घेतली. यामध्ये अभियंता Bhim Reddy आहे, याला देखील पालिकेने वर्षभरापूर्वीच्या आसपास निलंबित केलं होतं. अभियंता Milind Sirsat आहे, याच्यावर देखील मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. अभियंता Arun Singh आहे, याच्यावर देखील भ्रष्टाचाराचे आरोप आहे. अशा लोकांना निलंबित केलं होतं. आणि त्याहूनही धक्कादायक म्हणजे कस्तु Kaustubh Tamore याच्यावर देखील भ्रष्टाचाराचे आरोप होते, याला निलंबन करण्यात आलं होतं. दोन वेळा याचं निलंबन झा झालं होतं. असं असताना देखील या चौघांना परत घेतलं. आणि जे सहाय्यक आयुक्त आहे गणेश पाटील यांच्यावर तर आरोप असा होता की घरपट्टीचे पैसे त्यांनी रोलिंग केले होते, म्हणजे स्वतःच्या कामासाठी वापरले होते. म्हणजे सरकारचे पैसे जो एखादा सहाय्यक आयुक्त वापरतो अशाला पुन्हा सेवेमध्ये घेतलं जातं आणि त्यांना जबाबदारी काय दिली जाते की पुन्हाच त्या अनधिकृत बांधकामे जबाबदारी दिली जाते. यामध्ये दोन जे अभियंता आहेत Bhim Reddy आणि Milind Sirsat, हे पंखा फास्ट नावाचा इथे पब आहे, त्या पबमध्ये नाचत होते, त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि यांच्यावर अभि आरोप आहे की यांचे बिल्डर बरोबर पार्टनरशिप करतात, एखादे अनधिकृत बांधकाम वाचवायचं असेल त्यांना अंडर टेबल दिल्यानंतर हे वाचवतात, असे आरोप त्यांच्यावर होते. आणि असं असताना पुन्हा त्यांना त्याच विभागात टाकलेलं आहे. जर दुसऱ्या विभागात टाकलं असतं तर आपण समजू शकलो असतो की त्यांना सेवेमध्ये घेतलं, पण सेवेमध्ये घेतलं आणि त्यांना पुन्हा त्याच विभागामध्ये टाकलं अतिक्रमणामध्ये, म्हणजे त्यांच्या आणि बिल्डरांचे साटे लोटतात. त्यामुळे प्रश्न हा उपस्थित झालेला आहे की अशा माणसांच्या खांद्यावर जर अनधिकृत बांधकामं तोडण्याची जबाबदारी दिली असेल तर शहरातली बांधकामं पडणार कशी? कारण प्रत्येक बिल्डरचं धागेदोरे यांना माहिती, बिल्डरला वाचवायचं कसं हे यांना माहिती, कोणाला कोर्टात जायला सांगायचं हे यांना माहिती, पोकलेंडवाल्याला कशा प्रकारे कमी तोड असं सांगायचं हे सगळं नॉलेज यांना आहे. त्यामुळे अशा या लोकांना घेतलेलं आहे. त्यामुळे एकीकडे जर एखाद्या कर्मचाऱ्यावर किंवा एखाद्या याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले तर पालिका लेटर काढते की आम्ही यांना निलंबित करतोय, परंतु मागच्या दराने पुन्हा यांना त्याच पदावर आणलं जातं. मग ह्या निलंबनाचा उपयोग काय? असो, पालिकेकडे जर मनुष्यबळ कमी असेल तर शहरामध्ये अनेक अभियंते आहेत, ठेका कर्मचाऱ्यावर तुम्ही कोणी घेऊ शकले असते आणि अभियंता पुरवण्याचा ठेका ज्या कंपनीला दिलेला आहे ती कंपनी दुसरे इंजिनियर तुम्हाला पुरवेल. ह्या इंजिनियरवर एवढं प्रेम का, ह्या इंजिनियरांवर एवढा पुळका का, हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. आणि ह्या विरोधात जे आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जयेंद्र पाटील असतील आणि इतर समाजसेवक असतील किंवा अनेक लोकांनी तक्रारी देखील मागील दोन दिवसापासून केलेल्या आहेत.
आज शहरात अनेक ठिकाणी बांधकाम पडतील असं वाटत होतं, परंतु आज दिवसभरात एक दोन ठिकाणी पडलं तर कुठे अनधिकृत बांधकामावर कारवाई झाली नाही. उद्यापासून ही कारवाई होणार असं बोललं जातं, परंतु अशा प्रकारचे अधिकारी पुन्हा घेतले असतील तर पुन्हा भ्रष्टाचार होणार, पुन्हा मागच्या दाराने अंडर टेबल पैसे येणार आणि पुन्हा एरिया माझ्या मागल्या होणार. त्यामुळे Vasai विरार शहर महानगरपालिकेच्या या कारभाराला नेमकं म्हणायचं तरी काय, हा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.